डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी, घरातल्या जेवणासाठी सुद्धा पालेभाज्या आणि फळभाज्या खाऊन तुम्ही सुद्धा कंटाळले असाल तर अशा प्रकारे मोडाची मटकी तुम्ही नक्की तयार करून बघा. अधूनमधून अगदी थोड्या प्रमाणात का असो मोडाचे पदार्थ आहारामध्ये समाविष्ट करावे. चला तर मग आज आपण अगदी झटपट तयार होणारी गावरानी मोडाची मटकी तयार करणार आहे. मटकी तयार करून घेण्यासाठी मी मटकीला छान असे मोड आणून तयार करून घेतलेला आहे. जाड आणि बारीक अशा दोन प्रकारच्या मटकी मार्केटमध्ये उपलब्ध असतात. तर बारीक मटकी घेतली तर ती गावरानी असते, तिला मोडसुद्धा छान येतात आणि खायला रुचकर लागते. सर्वप्रथम गरजेनुसार पाणी आणि चवीनुसार मीठ घालून आपण मटकी उकडून घेणार आहे. यासोबत तुम्ही हळदसुद्धा वापरू शकतात. वाफवलेली मटकी तुम्हाला कोरडी खायची असेल तर पाणी अगदी गरजेनुसार वापरावं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून मटकी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छान अशी उकडून मऊ झालेली आहे. आपल्याला मटकी अगदी शिजवायची नाही, त्यामुळे आपण पातेल्यात मटकी उकडून घेतलेली आहे. यामध्ये आपण मीठ टाकलं त्यावेळेस हळदसुद्धा घालू शकतात. मी पाव चमचा हळद टाकून पाच मिनिट मटकीला वाफ काढून घेतली. मटकी उकडून घेताना मी थोडं पाणी त्यामध्ये ठेवणार आहे, कारण मी मटकीचा रस्सा तयार करत आहे. त्यामधील पाणी फेकायचं नाही, भाजीसाठी वापरावं. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. तुम्ही जर स्वयंपाक नवीन शिकत असाल किंवा किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून साध्या, सोप्या आणि चटकदार झटपट तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर सर्वप्रथम बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. मटकी उकडून घेताना मी त्यामध्ये थोडं पाणी राहू दिलेलं आहे, कारण मटकीची आपण भाजी तयार करणार आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकतात. मटकीला फोडणी देण्यासाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, गरजेनुसार धणे पावडर, गरम मसाला आणि पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ वापरणार आहे. मटकीला फोडणी देण्यासाठी तेल गरम करून त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या आणि बारीक चिरलेला कांदा परतून घ्यावा. तेल अगदी गरजेनुसार वापरावं. तेलामध्ये कांदा पूर्णपणे गोल्डन फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून मटकीमध्ये कांदा खाताना कच्चवट लागणार नाही. बघा, कांदा छान परतून झालेला आहे. परतून घेतलेल्या कांद्यावर लाल मिरची पावडर, धणे पावडर, हळद छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही मसालासुद्धा वापरू शकतात. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे मटकीमध्ये मी उकडून घेताना थोडं पाणी राहू दिलेलं आहे, तर त्याच पाण्याचा वापर मी केलेला आहे. मसाल्यासोबत ते पाणी आपण थोडं मिक्स करावं म्हणजे मसाला जळत नाही. मटकी उकडून घेताना वापरलेलं पाणी आपण भाजीमध्ये वापरलं तर भाजीला खूप छान चव येते. उकडलेली मटकी फोडणीमध्ये छान परतून घ्यायची. फोडणीमध्ये मटकी परतून घेताना तुम्हाला भाजीचा रस्सा ज्या प्रमाणामध्ये हवा असेल त्या प्रमाणामध्ये पाणी आणि चवीनुसार मीठ वापरावं.
मटकी उकडून घेताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं आणि त्याच पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे गरजेनुसार पाणी तुम्ही मटकीमध्ये टाकून मीठ टाकावं. भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही अशी भाजी खाऊ शकतात. बघा, अगदी मसाल्याचा वापर न करताना, कुठल्याही प्रकारचं वाटण न वाटून घेताना छान अशी रुचकर मटकी तयार केलेली आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रुचकर मटकीची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि भरपूर रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.